वर्ध्यात संयुक्त आदिवासी संघर्ष कृती समितीचा महाआक्रोश मोर्चा. इतर जातींना आदिवासींमध्ये समावेश करू नये, ठाम भूमिका. इतर जातींना अनुसूचित जमातीच्या यादीत समाविष्ट करण्याच्या हालचालींविरोधात संयुक्त आदिवासी संघर्ष कृती समितीच्या वतीनं वर्ध्यात आज भव्य महाआक्रोश मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये तब्बल पंचेचाळीस विविध आदिवासी जमातींचे बांधव सहभागी झाले होते. बंजारा, धनगर, वंजारी आणि इतर काही जातींना आदिवासींच्या यादीत समाविष्ट करू नये या प्रमुख मागणीसाठी हा मोर्चा आयोजित करण्यात आला होता. वर्ध्यातील जुने आरटीओ मैदान येथून मोर्चाची सुरुवात झाली. आर्वी नाका, छत्रपती शिवाजी महाराज चौक, सोशलिस्ट चौक, बजाज चौक, इतवारा, झाशी राणी चौक असा मार्गक्रमण करत हा मोर्चा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे पोहोचला. जिल्हाधिकारी कार्यालयावर पोहोचल्यावर शिष्टमंडळाकडून जिल्हा प्रशासनाला निवेदन सादर करण्यात आले.
आणि अ, किती लोकसंख्या आहे, काय सांगाल?
अ, आज आम्ही जो काही पंचेचाळीस आदिवासी जमातीमधील हा जो आदिवासींचा मोर्चा काढलेला आहे, हा बंजारा, धनगर आणि वंजारी आणि इतरही ज्या काही अ, जमाती असतील, जाती असतील, त्या आदिवासीमध्ये समाविष्ट करू नये अशी आमची महाराष्ट्र शासनाला विनंती आहे. आणि म्हणून भारतीय संविधानाने जे काही आम्हाला अनुसूची तीनशे बेचाळीस नुसार जे अधिकार आम्हाला मिळालेले आहे, आमचे अधिकार आम्ही कोणालाही देणार देऊ देणार नाही शासनाला. आणि म्हणून ही आमची आता रस्त्यावरची लढाई या ठिकाणी आम्ही लढा उतरलो आहे. महाराष्ट्रामध्ये सर्व महाराष्ट्रभर जे मोर्चे आहे आदिवासींचे ते लाखोंच्या संख्येने निघालेले आहे आणि आमचा देखील मोर्चा हा भव्य दिव्य या ठिकाणी आज तुम्हाला पाहायला मिळणार आहे. म्हणून महाराष्ट्र शासनाला आमची एवढीच विनंती आहे, बंजारा समाज, धनगर समाज किंवा वंजारी समाज हा भारतीय संविधानिक दृष्ट्या हा आदिवासींच्या ज्या सवलती आहे किंवा त्याचे नॉर्म्स आहे, हे नॉर्म्स पूर्ण करू शकत नाही, जे निकष आहे आदिवासी बनण्यासाठी. आणि कोणत्याही शासनाला किंवा न्यायालयाला अनुसूचित जमातीमध्ये टाकण्याचा अधिकार नाही, कारण तो केवळ देशाच्या भारतीय संसदेला आहे. आणि संसद जेव्हा या ठिकाणी एकमताने हा निर्णय पारित करेल, राष्ट्रपतींची स्वाक्षरी होईल, तेव्हाच त्यांचं या जातीमध्ये समाविष्ट करू शकते. परंतु तसं होऊ शकत नाही, कारण जे निकष लागतात ते निकषच पूर्ण करू शकत नाही. कारण लोकूर कमिटी असेल किंवा अन्य कमिट्या स्थापन झालेल्या आहे, त्या सर्व समितींनी अहवाल दिलेला आहे की बंजारा हे अ, आदिवासी होऊ शकत नाही. आणि म्हणून अशा प्रकारे आम्हाला त्यांना कुठल्या प्रवर्गात टाकायचं, त्यांना केंद्रात कोणत्या सवलती द्यायच्या शासनाने ते द्याव्यात, परंतु अनुसूचित जमातीमधून किंवा एस टी मधून आम्ही त्यांना कुठल्याही प्रकारच्या सवलती देणार नाही, हा आमचा दृढ संकल्प आहे. आणि मग जर शासनाने अशा प्रकारे प्रयत्न केला तर पुन्हा आम्ही मात्र लाखोंच्या संख्येने पूर्ण महाराष्ट्रभर ही या ठिकाणी हे जे पिवळं वादळ आहे, हे पिवळं वादळ धडकल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून महाराष्ट्र शासनाने एवढीच विनंती आहे की आमच्या ज्या पंचेचाळीस जमाती आदिवासी मधल्या, त्यामध्ये कुठलेही जात किंवा जमात किंवा भटकी जमात या एस टी मध्ये तुम्ही विलग विलगीकरण करणार नाही, त्याचा समावेश करणार नाही, एवढीच आम्ही या मोर्चाच्या माध्यमातून विनंती करतो आहे.
या निवेदनात अनुसूचित जमातींच्या यादीत कोणत्याही नव्या जातींचा समावेश न करण्यासह एकूण तेरा मागण्या मांडण्यात आल्या. मोर्चामध्ये महिलांचा व तरुणांचा मोठ्या प्रमाणावर सहभाग होता. हातात झेंडे घेत घोषणाबाजी करत आंदोलकांनी आपला निषेध नोंदवला. यावेळी शहरात ठिकठिकाणी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. संयुक्त आदिवासी संघर्ष कृती समितीच्या या महाआक्रोश मोर्चातून आदिवासी समाजाचा रोष स्पष्टपणे व्यक्त झाला असून शासनाने त्यांच्या मागण्यांवर गांभीर्याने विचार करावा अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे.
है जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार, तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के pass, temple बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.